नमस्कार मित्रांनो, आपला विदर्भ लाईव्ह मध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तुम्हाला तर माहिती आहे, मी यायचं म्हणलं की काहीतरी तडकेबाज धडाकेबाज घेऊनच येत असतोय. आणि आता आपण आहोत वाल्मिक चौक म्हणजे लोणार या गावात आहोत. मित्रांनो, हे लोणार गाव खूप प्रसिद्ध आहे, मी पहिल्याच ओळख करून दिलेली आहे तुम्हाला, त्यामुळे जास्त काही सांगायची गरज नाही. आणि आता आपण वाल्मिक चौकात आहोत. इथं बघताय ना तुम्ही, प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. चालता चालता म्हणलं चला इथं नेते दिसले, म्हणलं त्यांच्या भेटीगाठी घेऊया. कार्यकर्त्यांचा एक जल्लोष पाहायला मिळतोय. मग कसं काय जल्लोष आहे ते बघूया. इथं आपल्या बरोबर प्रताप सर सरदार आहेत. बघूया आता मतदारसंघात त्यांच्या विकासाचा किती प्रताप पडतोय, किती अजेंडा आहे. चला तर मग जाऊया. दादा नमस्कार, तुमचं आपला विदर्भ लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार, धन्यवाद.
बरं, वार्ड क्रमांक कुठला आपला?
वार्ड क्रमांक 5.
वार्ड क्रमांक 5. बरं, काय आश्वासन देत आहेत?
आश्वासन यावेळेस कसं आहे की माझ्या प्रभागामध्ये फार गरीब जनता आहे आणि तिथं झोपडपट्टीचा सर्वात जास्त आणि घरकुलाचा सर्वात मोठा प्रश्न आहे.
हा हा, सरकार तर म्हणलं होतं घरकुल देऊ, आलेत का नाही घरकुल?
त्याच्यानंतर नाल्या साफसफाई, घरकुल आलेत ना, सरकारतर्फे आलेले आहेत, पण मागचा कागदावर आलेत.
फक्त कागदावर.
मागचा जो नगरसेवक होता त्यानं फार भ्रष्टाचार केला, भ्रष्टाचारामुळे त्या वार्डाचा विकास होऊ शकला नाही.
हा हा हा
त्यामुळे आम्ही आता शिवसेनेचं पॅनल घेऊन या ठिकाणी ताकदीनं उतरलेलो आहोत आणि शिवसेनेचं पॅनल या ठिकाणी विजय करण्याचा आमचा संपूर्ण जनतेचा या ठिकाणी मानस आहे.
हा
हा, हो,
हा, जनतेचा माणूस आहे. बर, काँग्रेसचा 2 टर्म म्हणजे 10 वर्ष सत्ता होती.
येस,
वाटतंय का विकास आहे म्हणून?
नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
नाही. काय अपेक्षा होती बरं?
अपेक्षा ही होती की विकास होईल, पण विकासाचं झालं असं की वरती सरकार
विकास फायदाच नाही झाला म्हणा.
पैदाच नाही झाला.
हा
हा, या ठिकाणी सगळे आपापले ते भांडवलशाही प्रमाण निर्माण झालं आणि मक्तेदारी तयार केली आणि ठेकेदारी पद्धती झाली.
हा हा
त्याच्यामध्ये भ्रष्टाचार भरपूर झाला. गट्टू लावणं असेल, तुमचे संडास असतील, संडासले भांडे असतील, ते सगळे खाऊन घेतले आणि घरकुलाच्या नावावर भरपूर पैसा या ठिकाणी उकळण्यात आला.
हा, म्हणजे काय खाऊ ते समजलं नाही म्हणा.
काही काय खावं तेही समजलं नाही.
हा, बरं, तुमचं काय अजेंडा आहे आता?
माझा अजेंडा आहे की सर्वात प्रथम घरकुल, त्याच्यानंतर नाल्या साफसफाई, पाण्याची व्यवस्था, आरोग्य, दवाखान्याची चांगली व्यवस्था.
हा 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 हा, बरोबर. निश्चित आरोग्य पाण्याचे जबजबा. एक आहे दादा, कशा आहात? अरे काय नाव आपलं?
नमस्कार, संजय जाधव.
संजय जाधव. तुम्ही पण उभे आहेत.
हा, मी बी उमेदवार आहे प्रभाग क्रमांक 4 मधून.
बर, कुठल्या वार्ड मधून? प्रभाग क्रमांक 4 मधून.
4 मधून.
प्रभाग क्रमांक 4 ची काय परिस्थिती?
परिस्थिती ते पाण्याची बिकट परिस्थिती, आरोग्याची बिकट परिस्थिती, कारण की ते सत्तेत नाही.
हा
काँग्रेसवाले सत्ता राहते आणि काहीच विकास केला नाही काँग्रेसवाल्यांनी ते.
हा,
त्याच्यामुळे आम्ही आता इथं सर्व नवीन उमेदवार दिलेले आहे, नवीन उमेदवार आहे आम्ही आणि सर्वांना आम्हाला सहकार्य करायची, पाण्याची समस्या, नाल्याची समस्या आणि सर्व आमचा वार्ड हा सगळं आरोग्य सगळं संपादन करायचं सर्वांनी.
नवीन. हा, बर, काय कचऱ्याचे लय प्रश्न आहेत गंभीर, रोजगार नाही.
हा सगळे आपला एक प्रश्न आहे, कारण की काँग्रेसवाल्यांनी रोजगार नाही, काँग्रेसवाल्यांनी काहीच केलेली नाही इथे.
हा हा
त्यांची 10 वर्षापासून इथे सत्ता आहे. इथे आमच्या इथे आता लाडकी बहीणच्या योजना, सरकारने भरपूर अशा योजना आणल्या महिलांसाठी, आरोग्यासाठी.
हा
आता इथे नामदार पदावर होता, आता सुद्धा आमचे तिथं सहकारी म्हणून आम्हाला काम देणार आहे भरपूर.
हा. बर, काम देणार बाप. काय सांगताय जनतेला?
जनतेला सांगणार की तुम्ही आमच्या शिवसेनेच्या पूर्ण पॅनलला अध्यक्षासकट सर्वांना निवडून द्यावे, आम्ही तुमच्या पूर्ण समस्याचे निवारण करू.
बर, नक्की तिकडे विचारा. काय म्हणताय दादा, एकंदरीत राजकारणात कुठेतरी बदल व्हायला पाहिजे का?
हा, बदल व्हायला पाहिजे इथं.
हा.
वार्ड क्रमांक 4 आहे.
हा.
वार्ड क्रमांक 4 मध्ये इथं काही भरपूर नाल्याचे प्रश्न आहे, काही रस्त्याचे प्रश्न आहे.
हा.
नवीन जे काँग्रेसचा नगरसेवक होता ते फक्त बोलाबोली चालू आहे, काही विकास केलेला नाही.
हा. हा. म्हणजे बोल बच्चन बघ.
बोल बच्चन चालू आहे बघ, काही विकास झाले नाही वाटचा.
हा हा. काय वाटतंय बरं जनतेला आता हे थांबलं पाहिजे का?
काही नगरसेवक मांगल्य नगरसेवक आहे ते फक्त आश्वासन दिलं, आता लोक काही काम केले नाही वार्डात.
बर, इकडे विचारा, काम काय केलं नाही म्हणताय. अरे झालं नाही इकडे कशा आहात?
हा, ठीक.
ठीक आहे. बरं, विकास वाटतोय का इकडे?
विकास नाही लोणारसाठी.
बरं, काय अपेक्षा होत्या बरं सर्वसामान्य जनतेच्या?
सर्व सामान्य जनतेचे पाणी हे नाल्या वगैरे पूर्ण पूर्ण जनतेची ही समस्या आहे.
हा, बर, बरोबर आहे. रोजगाराचे काय प्रश्न?
रोजगार हमी नाही.
रोजगार नाहीत, रोजगार नाही तिथं, MIDC वगैरे काय नाही.
नाही, काहीच नाही,
बरं, इथं काँग्रेसवाले नेते येतात का नाही?
कोणीच येत नाही.
कोणीच येत नाही. बरं, काय वाटतंय बरं, बदल व्हायला पाहिजे का?
हा बदल व्हायला पाहिजे.
बरं, काय महत्वाचं म्हणजे नाले असतील, गटर असतील, बेसिक.
3-3 महिने पण येत नाही, काही येत नाही, काय नाला साफ होत नाही, काही होत
हा, नाल्या साफ होत नाही, काय नाही, कोणी बघत नाही इकडे, म्हणजे बदल होणार म्हणायचं.
नाही. बदल व्हायला पाहिजे.
बरं, नक्कीच इकडे विचारूया. अरे कशा आहात?
व्यवस्थित.
व्यवस्थित. काय म्हणतोय लोणार मतदारसंघ? काय राव, लय बिकट परिस्थिती, कचरा, पाणी.
समस्या आहेच, निवारण काही होत नाही.
हा, काय वाटतंय का राजकारण आलं की समस्या या फक्त कागदावरच सुटल्या जात्यात?
आता हे चालूच आहे 10 वर्षापासून.
मग 10 वर्षापासून चालू आहे.
हा,
बर, काय वाटतंय बरं, बदल झाल्यावर फायदा होईल का?
नक्की नक्की.
नक्की. पण नेमकं आता जनता कुणाच्या मागे?
जनतेनं पॅनलच्या मागे उभं राहा, शिवसेनेच्या,
शिवसेनेच्या. पण दोन शिवसेना आहेत, नेमकं इकडं कुठले?
शिंदे गटाच्या.
शिंदे गटाचे. काय वाटतंय, आघाडी मारतील का?
हो, नक्की.
नक्की जनतेने साथ दिला.
जनतेने साथ दिल्यावर.
बर, नक्की तिकडे विचारूया. या ताई नमस्कार, कशा आहात?
नमस्कार.
बर, कुठल्या क्रमांक, वार्ड क्रमांक मधून उभे आहेत?
प्रभाग क्रमांक 4 अ,
4 अ मध्ये. काय नाव आपलं?
मनीषा प्रवीण नेवरी.
मनीषा प्रवीण. बरं, काय मतदारसंघाचा काय काय महिलांचा काय रिस्पॉन्स, तरुणांचा काय रिस्पॉन्स येतोय?
रिस्पॉन्स तर चांगलाच आहे.
हा, काय म्हणतायत? म्हणतायत का बरं झालं विकासासाठी तुम्ही उभा राहिलाय?
हो,
काय म्हणतायत का महागाई लय वाढली?
महागाई तर नाही, इथे तर नाही आहे, पण मग सगळीकडेच महागाई आहे.
हा हा, म्हणतायत का कचरा आहे, हा गटार लाईन आहे दारासमोर, म्हणतायत का लय त्रास होतोय जगताना?
पण आमचा मेन प्रश्न हा पाण्याचा आहे, कचरा आहे, बस पाण्याचा प्रश्न आहे. गटार लाईन, हो, गटार लाईनचा तर नाही म्हणत, पाण्याचा म्हणताय.
हा
आमच्या लोणार शहरामध्ये 10 ते 15 वर्षापासून, म्हणजे जेव्हापासून सुरू झालेले, तर पाण्याचा त्रास आहे जास्त, खूप त्रास आहे.
हा, पाण्याचा खूप त्रास. हो, म्हणजे महिलांच्या डोक्यावरचे अजून खांदे सुटले नाहीत म्हणाले.
विकतचं पाणी आहे, प्यायला सुद्धा विकतचं पाणी. आणि हो.
विकतचं पाणी.
काय चाललंय?
काय नाही, तब्येत पाणी चांगली आहे, पण आमचं एवढं म्हणणं आहे की धार सुरू करा.
काय म्हणते तब्येत पाणी? चांगलं. दार सुरू करा.
हा, आमच्या धार सुरू नसल्यामुळे इकडे सरी शान गेली, सारी शान तिकडे चालली.
हा बरोबर बरोबर.
मग आमची त्या गजानन बाबाच्या आता सक्रंबाची जत्रा झाली, सारी रोड वाया जाई.
हा हा बर,
मग आता कोणीच नाही इकडे, सर गोसान पडायला लागलं.
सर्व सर पडायला लागलं इकडे कोणी नाही.
हा, मग धार सुरू पाहिजे, धार आम्हाला तीर्थाची.
बरोबर आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा धार चालू.
हा, नाही तर मग सगळं तीर्थाची धार बंद करा.
बरोबर आहे.
हा, नाही आमचीच काऊन बंद केली?
बरोबर आहे. एक तर चालू करा, नाही तर सगळे सर.
सर सगळं बंद करा मग सगळे तीर्थ.
बरोबर आहे बरोबर.
हा
हा बरं, काय वाटतंय बरं इथं नेते बघतायत का जरा?
हा,
नेते बघताय इकडं?
हो हो ना.
कोणी कोणी येतं का नाही निवडून आले?
हा
हा
हा,
काय सारा आवाज येतो इकडं, दोन माईक आहेत. हा बोला बोला.
आमचं धनुष्यबाण वाटतो, धनुष्य.
धनुष्यबाण. हा समजलेला आहे धनुष्यबाण. काही ना विचारा, काय शिकलेलं वाटतंय, कशा आहात आहे? बरं, आज वाटतंय का खरंच महिला सुरक्षित आहेत म्हणून?
बिलकुलच नाही.
बिलकुलच नाही. आता बघा, 2-3 दिवसापूर्वी 4 वर्षाच्या मुलीवर काय वाटतं बरं सरकार कोण?
लाडक्या बहीण योजनेऐवजी लाडकी लेक योजना आली पाहिजे.
हा, लाडकी बहिणीच्या ऐवजी लाडकी लेक सुरक्षित.
लेक सुरक्षित झाली पाहिजे. लेक सुरक्षित
बरं, काय वाटतंय बरं राजकारणात उतरलाय, काही नवीन चेहऱ्यांना संधी भेटते?
म्हणजे काम केले पाहिजे सर्वांनी. आमच्या लोणारमध्ये पाण्याची खूप टंचाई, म्हणजे खूप वर्ष झाले पाण्याची टंचाई आहे.
हा बरोबर आहे
मी माझ्या मामाचं गाव आहे, लहानपणापासून बघते इथं पाण्याची टंचाईच आहे.
बरोबर आहे
लग्न झालं तरी इथं पाण्याची टंचाईच आहे,
बरोबर आहे. मामाच्या गावाला पाण्याची टंचाई.
टंचाईच आहे.
बरोबर. काय वाटतं बदल होईल का आता?
झाला पाहिजे नक्कीच, जर prataprav jadhav धनुष्यबाण आले निवडून तर
बरं, नक्की ते निवडून आले त्यांचे पॅनल.
त्यांचे पॅनल.
हा हा बरोबर आहे, समजलं. हा हा. अरे कशा आहात काकू?
चांगलं आहे.
काय म्हणताय,
काय चांगलं आहे.
काय म्हणताय इकडे राजकारण?
हे राजकारण म्हणजे असं धार आहे आमच्या आली लोणार सरोवर मोठं तीर्थाचं गाव आहे.
हा हा
तर सर्व लोणी जत्रा असली, श्रावण महिना असला, सर्व दिंड्या इथे येतात, गेट जवळ जातात, परत वापस जातात.
हा बरोबर. हा
सर्व त्यांचा पण अपमान होऊन राहिला.
बरोबर आहे. एवढं पर्यटन आहे, एवढे दिंडे येतात.
हा सर तीर्थाचं गाव आहे. आमच्या गावासारखं तीर्थ कुठंच नाहीये.
बरोबर आहे. पण वाटतंय का तीर्थ आहे म्हणून?
श्रावण महिना हा हा
तीर्थ आहे म्हणून वाटतंय का विकास आहे का?
नाही, तीर्थ नाही, आमचं सर्व हेच होऊन जाईल आमच्यावालं.
हा हा
काय भेरच रान झालं सगळं. हा, तर सऱ्या दिंड्या पालख्या सर्व येतात आमच्या धाराजवळ.
हा
धारापासून सर्व नाराज होऊन जातात.
हा
एवढी सखाराम बाबाची यात्रा असती तर त्या आंघोळ करून सखाराम बाबाच्या दर्शनाला जातात, पण गेट पासून सर्व लोक परत जातात. तर सरी आमच्या धाराची शान म्हणलं म्हणजे आमची धार आहे.
हा बरोबर.
तर धार आमची बंद केलेली आहे, ती काही अजून सुधारणा काही झालीच नाही.
बरं, आता तुम्ही शिवसेनेच्या प्रचाराला आलाय, काय वाटतंय का विजय होतील म्हणून?
हाव, झाला पाहिजे, झाला पाहिजे.
झाला पाहिजे. बर, काय वाटतंय का जुनं ते सोनं?
आता जुनं, आता याच्यानंतर आता या शिवसैन्यामध्ये आम्ही गेलो, पण झाला पाहिजे असा.
बरोबर आहे.
हा.
नक्कीच शिवसेनेमध्ये गेले बदल व्हायलाच पाहिजे आणि झालाच पाहिजे. दर 5 वर्षांनी नेता बदललाच पाहिजे. हा कुणाचा?
हा, बोला ताई, काय समस्या आहे बाबा तुमच्या?
आमच्या काही समस्या नाही. आमचं याच्यामध्ये आमच्या वार्डामध्ये जर आम्हाला हे शिवसेनेचे जर पॅनल आले,
हा हा,
नगरसेवक जर शिवसेनेत झाला तर आम्हाला नगर अध्यक्ष सुद्धा शिवसेनेची लागते, संगीता ताई मापारी, संतोष मापारी,
पण आता दोन शिवसेना आहेत, नेमकं कोणती शिवसेना?
शिंदे गटाची. हा, शिंदे गटाची शिवसेना.
बर, शिंदे गटाची, क्या बात आहे. संगीताताई लागतील म्हणायचे.
हो,
बर, नक्कीच. पण विकास वाटतोय का?
त्या जर आल्या तर नक्कीच लोणारचा विकास होईल असं आम्हाला आश्वासन दिसून राहिलेलं आशा आहे.
हा, दिसून राहिले. बरोबर, नक्कीच ताईंना दिसून राहिलंय. नक्कीच आशा आहे, जनता आहे जे मध्य. नमस्कार मित्रांनो, आता तुम्हाला माहिती आहे आपण लोणार मतदारसंघात होतो. अनेक घटक पक्षांची मतं आपण घेतलेली आहेत. प्रत्येक नेत्यांपर्यंत, प्रत्येक जनतेपर्यंत आपण जाण्याचा प्रयत्न केला आहे. जे not reachable होते त्यांच्यापर्यंत आपण काही गेलेलं नाही, पण जे चालू होते आता कसं आहे लोणारचं तर मतदारसंघात आपण तुम्हाला दाखवलेलीच आहे काय काय परिस्थिती आहे, काय गटर लाईन आहे. जनतेने प्रेमाने एवढं निवडून दिलत, इच्छा होत्या, आकांक्षा होत्या, मग या नेत्यांनी नेमका विकास कसा केला आहे का विकास नावाचा अजून व्यक्तीच फायदा झाला नाही, हे सगळं तुम्हाला दिसणार आहे आपला विदर्भ लाईव्ह मध्ये बरं का मित्रांनो. कारण इथं धडामधू झालं की तुमच्या घरात सुद्धा धडामधू होणार, कसं चॅनलच्या माध्यमातून. तर पाहत राहा आपला विदर्भ लाईव्ह.